नमस्कार मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर हो मित्रांनो राज्य शासनाने नवीन जी आर निर्गमित केला आहे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार तीन हजार रुपये तसेच हे पैसे लाभार्थ्यांना किती तारखेपासून मिळणार अर्थात त्यांच्या बँक खात्यात पैसे कधी जमा केले जाणार हे सुद्धा या जी आरमध्ये सांगण्यात आलं आहे तेव्हा मित्रांनो या नवीन आलेल्या जी आर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा असे चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा चला जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन दोन हजार या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण करण्यासाठी मित्रांनो असाच दुसरा एक जेअर अनुसूचित जातीसाठी पण निर्गमित करण्यात आला आहे आणि त्यामध्ये पण हीच माहिती देण्यात आली आहे म्हणून या जीआर वरून तुम्ही समजून घ्या तर बघा मित्रांनो महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच चार दिवसापूर्वी हा जी आर निर्गमित करण्यात आला आहे तर या जी आर मध्ये शासन निर्णय काय आहे ते खाली या ठिकाणी पहा सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये तीनशे कोटी इतके अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे तर त्या अनुषंगाने अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम एकशे पंच्याण्णव कोटी अठ्ठावीस लाख चौवेचाळीस हजार पाचशे सर्व जिल्हा अधिकारी यांना वितरित करण्यात आला आहे तसेच महत्वाचं बघा माहे ऑक्टोंबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीच्या खर्चासाठी म्हणजेच हे पैसे लाभार्थ्यांना देण्यासाठी यापैकी शेहेश कोटी ब्याऐंशी लाख बारा हजार सहाशे एकोणनव्वद इतका निधी शासनाद्वारे वितरित करण्यात आला आहे म्हणजेच मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे तीन हजार कधी हे पैसे लाभार्थ्यांना मिळणार आहेत तर पहा जी आर निर्गमित झाल्यानंतर आणि हा निधी सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना वितरित केल्यानंतर येत्या आठ ते दहा दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पेन्शन जमा केले जाणार तर मित्रांनो त्याप्रमाणे येत्या आठ दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हे दोन महिन्याचे पैसे नेट द्वारे हे पैसे जमा केले जाणार आहेत तर अशा प्रकारे मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद